आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News चोवीस तास मराठी.
भक्तांचे आराध्य दैवत श्री धाकसुत महाराज यांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न. श्री धाकसुत महाराज हे रोहानगरीचे ग्रामदैवत श्री धावीर महाराज यांचे ज्येष्ठ बंधू. रोहानगरीचे आराध्य ग्रामदैवत श्री धावीर महाराज यांचे ज्येष्ठ बंधू श्री धाकसुत महाराज यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे. बावीस सप्टेंबरला घटस्थापनेच्या शुभ मुहूर्तावर रोह्यात भव्य सोहळा पार पडला. या सोहळ्यात केळकर गुरुजी यांच्या हस्ते श्री धाकसुत महाराजांच्या मूर्तीची विधिवत प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. ही मूर्ती खेड तालुक्यातील प्रसिद्ध शिल्पकार जगन्नाथ सुतार यांनी घडवली आहे. या दिव्य आणि मंगल सोहळ्याला राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून श्री धाकसुत महाराजांचे पूजन आणि दर्शन घेतले. भक्तिभावाने भरलेले वातावरण, मंत्रोच्चारांचा गजर आणि आध्यात्मिक ऊर्जा यांनी परिसर भारावून गेला होता. याप्रसंगी माजी आमदार अनिकेत तटकरे, माजी नगराध्यक्ष समीर शेडगे, रोहा सिटीझन फोरमचे अध्यक्ष नितीन परब, माजी उपनगराध्यक्ष तसेच ग्रामस्थ मंडळ दमखाडीचे अध्यक्ष महेश कोलाटकर, माजी उपनगराध्यक्ष मयूर दिवेकर, माजी नगरसेवक जितेंद्र पडवळ, माजी नगरसेवक काशीनाथ धाटावकर, माजी नगरसेवक समीर सकपाळ, सरफळे रावसाहेब, जगदीश दामाणी, कौस्तुभ चिपळूणकर, मनोहर धाटावकर, समाधान शिंदे, अरुण माने, अशोक माने, रुपेश धाटावकर, कोस्तेकर बुवा, प्रफुल्ल पडवळ, ठेकेदार नितीन शिंदे तसेच मोठ्या संख्येने दमखाडी ग्रामस्थ आणि भाविक उपस्थित होते. रोहा शहरात नेहरूनगर येथे पुरातन काळापासून असलेले श्री धाकसुत महाराजांचे स्थान ग्रामस्थांचे नेहमीच श्रद्धास्थान राहिले आहे. हे स्थान सुशोभीकरण केलेल्या तलावाकाठी असून या तलावात जिवंत पाण्याचे झरे आहेत. गावात कुणाकडे लग्नकार्य असल्यास आणि यजमानांनी श्री धाकसुत महाराजांची मनोभावे प्रार्थना केल्यास या तलावातून लग्नकार्यासाठी भांडी प्रकट होत असत, अशी आख्यायिका सांगितली जाते. या स्थानाचे महात्म्य जाणून लोणंद, जेजुरी, वाई येथील भक्तगण मोठ्या संख्येने दर्शनासाठी येतात. श्री धाकसुत महाराजांची दिवाबत्ती आणि पूजा करण्याचा मान दमखाडी गावातील धाटावकर कुटुंबाकडे आहे. दमखाडी गावात धाटावकर परिवाराची साठ ते सत्तर घरे असून ते आळीपाळीने श्री धाकसुत महाराजांची सेवा करतात. कालांतराने या परिसरात वस्ती वाढू लागली तसतशी तलावातील पाण्याची पातळी वाढली. देवाचे स्थान पाण्याखाली गेले. यामुळे भक्तगणांना अतीव दुःख झाले. दमखाडी ग्रामस्थांनी श्री धाकसुत महाराजांचे स्थान पाण्याच्या वरती घेऊन प्रतिष्ठापना करण्यासाठी देवाला साकडे घातले. देवाने भक्तांच्या हाकेला उजवा कळा देऊन त्यांचे स्थान त्याच जागेवर वरती उचलण्यासाठी परवानगी दिली.
प्राणप्रतिष्ठा झाल्यावर श्री धाकसुत महाराज विधिवत घटी बसले. बुधवारी श्री धावीर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष प्रशांत देशमुख, उत्सव समितीचे अध्यक्ष कुमार पाशीलकर, ट्रस्टचे उपाध्यक्ष नितीन परब, खजिनदार महेश सरदार, सचिव मकरंद बारटक्के, अमोल देशमुख, संदीप सरफळे यांनी श्री धाकसुत महाराजांचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले.
नमस्कार. श्री धाकसुत महाराज की जय. आपल्या सर्वांना माहित आहे की रोह्याचं जे ग्रामदैवत आहे ते मूळ ग्रामदैवत श्री धाकसुत महाराज आहे. श्री धाकसुत महाराजांना मदतीला त्यांच्याबरोबर रोह्याचं रक्षण करण्यासाठी, इथल्या लोकांचं आयुर आरोग्य टिकवण्यासाठी साधारण अठराशे अठ्ठेचाळीस साली श्री धावीर महाराज रोह्यात आले. एकोणीसशे साठ साली आपली गावकी झाली आणि त्या गावकीमध्ये श्री धाकसूत महाराजांबरोबर श्री धावीर महाराजांना ग्रामदैवत म्हणून स्वीकारलं गेलं आणि अठराशे बासष्ट पासून नवरात्र उत्सव सुरू झाला. तो आजतागायत चालू आहे. त्या दोन्ही बंधूंची आपल्यावर असीम अशी कृपा आहे. ते कृपाछत्र असंच अबाधित राहो, आमच्या सर्वांचं त्यांनी रक्षण करावं, सर्व रोहेकरांना सुखी ठेवावं, ऐश्वर द्यावं, अशी या निमित्ताने मी प्रार्थना करतो. श्री धाकसूत महाराज की जय. श्री धावीर महाराज की जय.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.